नमस्कार दर्शक श्रोते हो, तुम्ही पाहत आहात तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल Sarvdarshan आणि सर्वदर्शनचा मी होस्ट कमलाकर सावंत. दररोज आपण एका विशिष्ट विषयावर चर्चा करत असतो. खरं तर दररोजच्या जीवनामध्ये एक नवीन अनुभव येतो, नवीन ज्ञान जोडता येतं, नवीन मैत्री जोडता येते, पूर्वीची जपता येते आणि नवीन नवीन गोष्टी शिकता येतात. आणि त्याचाच एक भाग म्हणून आपल्या चॅनलवर आपण चर्चा तुमची आमची ही सदर चालू ठेवलेला आहे. मंडळी, मी सर्वप्रथम तुमचं अभिनंदन करेन की गेल्या सत्तर दिवसामध्ये सलग तुम्ही या चॅनलवरच्या या परिसंवादामध्ये सहभागी होत आहात. म्हणून सर्व प्रश्नकर्त्याचं, उत्तरकर्त्याचं आणि दर्शक श्रोत्याचं सुद्धा मनपूर्वक अभिनंदन. मंडळी, एक छोटीशी विनंती, अद्यापर्यंत जर आपण सर्वदर्शनला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. मंडळी, आजचाच प्रश्न खूप छान आहे आणि प्रश्न आहे की छोटा लघु उद्योग म्हणून मत्स्यपालन शक्य आहे का? आणि मंडळी, याचं उत्तर पण खूप छान पद्धतीने देण्यात आलेलं आहे. तर असं म्हटलं जातं की होय, छोटा उद्योग म्हणून किंवा लघु उद्योग म्हणून मत्स्यपालनाचा छोट्या स्वरूपामध्ये व्यवसाय करता येऊ शकतो. त्यामुळं ते काम करणं सोपं आहे असं ते म्हणतात. आपल्याकडं पुरेशी जागा जर असेल तर पहिल्यांदा स्थान निवडा, ज्याच्यामध्ये जवळचं छोटंसं तळं असेल, कुंड असेल, एक ते बांधारा असेल, शेततळे असेल, त्याचं गुणवत्ता पहा की ज्या ठिकाणी आपणाला मत्स्यपालन करता येण्यासारखं आहे आणि त्या ठिकाणी कामाला सुरुवात करा. दुसरी गोष्ट आहे, मत्स्य प्रजातीसुद्धा तुम्हाला बघणं आवश्यक आहे. स्थानिक परिस्थितीमध्ये ज्या मत्स्य परिस्थिती मत्स्य जाती त्या तिथं पाळता येतील किंवा ज्याची विक्री होईल अशा पद्धतीच्यात बघा आणि मग तशाच माशांचं बीज किंवा लहान मासे घेऊन या आणि मग त्या तळ्यामध्ये सोडा किंवा पाण्याच्या स्रोतामध्ये सोडा. त्यासाठी रोहू, कतला किंवा मांगूर जातीची जी माशांची पिले आहेत, एक उदाहरण म्हणून आपण घेतो आहोत, अशी पिलं आपणाला पाण्यात सोडणं अपेक्षित आहे. मंडळी, ज्या पद्धतीनं मत्स्य प्रजातीकडे तुम्ही बघता त्याच पद्धतीनं मोठा हौद तयार करून तुम्हाला त्यामध्ये पोषक द्रव्यसुद्धा द्यावं लागेल. कारण जसं पाणी तिथं अपेक्षित आहे तसं माशांना वाढवण्यासाठी त्यांना पोषक अन्न जर दिलं तर वेगानं मत्स्याची वाढ होऊ शकते. आणि मत्स्यबीज विश्वासार्ह ठिकाणातून तुम्हाला आणावं लागेल. सर्वसाधारणपणे माशांच्या अनेक ठिकाणी जाहिराती असतात. पावसाळा सुरू झाला की काही ठिकाणी आपणाला ऐकायला मिळतं, वाचायला मिळतं की आमच्याकडं मत्स्यबीज मिळतं आणि त्याचा वापर करून तुम्ही चांगल्या पद्धतीने मत्स्यपालन करता. पण विश्वासार्ह ठिकाण आपण निवडावं आणि तिथून मत्स्यबीज आपण आणावं. आहार व्यवस्थापनामध्ये सुद्धा आपल्याला खूप लक्ष द्यावं लागेल. अगदी पाण्यात मासे सोडले किंवा माशांची पिलं सोडली, बीज सोडली की काम संपलं असं नाही. तुम्हाला नियमितपणे माशांची वाढ होती का हे पाहावं लागेल. दररोजच त्यांना पुरेसं ऑक्सिजन आणि इतर पोषक द्रव्य मिळतात का नाही बघावं लागेल. संतुलित आहार म्हणजे त्याच्यामध्ये प्लेट्सच असतील, प्लेट घरगुती आहारसुद्धा तुम्हाला त्यांना देता येऊ शकतो. परंतु नियमित आहारामुळं योग्य पद्धतीनं माशांची योग्य वाढ होत असते किंवा वेगानं वाढ होत असते.
आणि सातत्यानं पाण्याची गुणवत्ता पाहावी लागेल. उत्तम गुणवत्तेचं पाणी जे माशांसाठी पोषक आहे तो स्तर आपण राखतो की नाही बघावं लागेल. आणि जर तो राखत असू आपण आणि रोगावर नियंत्रण मिळवत असू तर निश्चितपणे तुमचं मत्स्यपालन हे पुरेशी जागा असल्यानंतर किंवा जवळ एखादा हौद असल्यानंतर किंवा शेततळं किंवा मोठं तळं असेल तर या ठिकाणी तुम्ही हे काम करू शकता. पहिल्यांदा मी अभिनंदन करेन ते श्री किशोर जाधव यांचं. किशोर जाधव यांनी आजचे उत्तर दिलेलं आहे. ते एक पत्रकार आहेत आणि चांगले संपादकसुद्धा आहेत. ते विविध विषयावर आपलं विचारमंथन करत असतात. जसा आपला प्रश्न त्यांच्यापर्यंत पोहोचला तसं श्री किशोर जाधव यांनी मत्स्यपालन हा छोटा उद्योग आहे होऊ शकतो किंवा लघुउद्योग म्हणून हे काम करायला सोपं आहे असं आपलं मत मांडलं आणि फोनवर त्यांनी वरील चर्चा केलेली आहे. मंडळी, आता पुन्हा पुढचा प्रश्न का बघा, मत्स्यपालन जसं शक्य आहे तसं पुढचा प्रश्न आहे की या मत्स्यपालनाचे अनेक फायदे होऊ शकतात का? म्हणजे जोडधंदा म्हणून केलेल्या मत्स्यपालनामुळं कोणकोणते फायदे होतात या विषयावरचा पुढचा प्रश्न आहे आणि यानंतर येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण त्या प्रश्नाचं उत्तर शोधूया. मंडळी, तुम्ही मला मदत करणारच आहात. तुम्ही साधा एस एम एस टाकून, काही फोटो आणि माहिती टाकून, तुम्ही फोन करून, व्हिडिओ कॉल देऊन किंवा व्हिडिओ स्टोरी देऊन सुद्धा तुमचं उत्तर देऊ शकता. चला, आम्ही तुमच्या उत्तराची अपेक्षा बघतो. उद्याच्या आनंदाच्या दिवसासाठी तुम्हाला पूर्णपणे शुभेच्छा आणि मी तुमचा होस्ट कमलाकर सावंत या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.